नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाट्याचे काळ्या मसाल्यातील कालवण करून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट आणि सुवासिक असलेले हे बटाट्याचे कालवण तुम्ही एकदा बनवून खा. तुम्ही ताटच नाही तर बोटंसुद्धा चाटून खाल, इतके हे बटाट्याचे कालवण छान होते. हे खाल्ल्यानंतर तुम्ही मटण खायचे सुद्धा विसराल. ही भाजी अगदी मटण चिकन सारखी होते आणि खायला तर खूपच छान लागते. याला तुम्ही बटाट्याचं कालवण, बटाट्याची रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकता. अगदी चविष्ट, सुवासिक आणि बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे बटाट्याचे काळ्या मसाल्यातील कालवण करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. काळ्या मसाल्याची बटाट्याची भाजी करण्यासाठी मी इथे बटाट्याचे सालं काढून अशा मीडियम साईजच्या फोडी करून घेतलेल्या आहे आणि पाण्यामध्ये टाकलेले आहे. आता एका ताटामध्ये मी मसाला काढून घेतलेला आहे. त्यासाठी मी इथे खोबऱ्याचा तुकडा कापून घेतलेला आहे. दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. अर्धा इंच आल्याचे तुकडे करून घेतले आहे. चार छोटे कांदे मी भाजून घेतलेले आहेत. तुमच्याकडे मोठे कांदे असतील तर तुम्ही एकच मोठा कांदा किंवा मीडियम साईजचे दोन छोटे कांदे भाजून घेऊ शकता. हे कांदे मी गॅसच्या जाळीवर काळे होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. एक मूठभर स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतली आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. एक चमचा लाल मिर्च पावडर घेतली आहे. एक चमचा गरम मसाला पावडर घेतली आहे. हा घरगुती मसाला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हा मसाला मी भाजून घेणार नाही, असाच कच्चा वाटून घेणार आहे. याची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा. काही जण हा मसाला भाजून घेतात, पण मी हा मसाला कच्चाच वाटून घेणार आहे, कारण तेलामध्ये आपण हा मसाला चांगला फ्राय करून घेणार आहोत. आणि आता हा मसाला मिक्सरमध्ये घालून थोडंसं पाणी घालून अगदी बारीक वाटून घ्यायचा आहे. मिक्सरमधून अगदी बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. मी इथे कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता त्यामध्ये एक टेबलस्पून तेल घालूया, दोन चिमूट हिंग घालूया आणि बटाटे मी धुवून घेतलेले आहेत ते यामध्ये घालूया. दोन मिनिट चांगले परतून घेऊया. बटाटे दोन मिनिट परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मसाल्याचं वाटण घालूया. या मसाल्यामध्ये मी सगळे मसाले घातलेले आहेत, त्यामुळे आता वरून काहीच घालायचं नाही.
आणि आता गॅसच्या लो फ्लेमवर चार पाच मिनिटे हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला मी भाजलेला नाही, त्यामुळे आता यावेळेसच हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला चार पाच मिनिट चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. मी इथे मिक्सरमध्ये जो मसाला राहिलेला होता त्यामध्येच थोडंसं पाणी घालून मिसळून घेतलेलं आहे, ते अगोदर यामध्ये घालूया. आणि आता तुम्हाला रस्सा कितपत पातळ हवा आहे त्यानुसार पाणी घालू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये अजून थोडंसं पाणी मी घालते. असा पातळसर रस्सा मला हवा आहे त्यानुसार मी पाणी घातलेलं आहे. आता याला एक मोठी उकळी येऊन देऊया. बघा आता कालवणाला उकळी यायला लागलेली आहे आणि छान अशी तर्री आलेली आहे आणि मस्त याचा सुगंध सुटलेला आहे. छान अशी उकळी आली की एकदा हलवून घेऊया. आणि आता गॅसची फ्लेम कमी करूया आणि याच्यावर एक झाकण ठेवूया. थोडंसं बाजूने उघडं ठेवायचं आहे म्हणजे उतू जाणार नाही. आणि आता बटाटे चांगले मऊ शिजेपर्यंत अधूनमधून हलवत हे कालवण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. दहा बारा मिनिट झालेली आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. बघा कालवणाला छान तर्री सुटलेली आहे, मस्त असा सुवासिक वास सुटलेला आहे. आता आपण बटाटे बघूया. बघा बटाटे छान शिजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता ही भाजी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. वरून बारीक कापलेली कोथिंबीर घालूया. बघू शकता, बघूनच अगदी तोंडाला पाणी सुटेल असं मसालेदार काळ्या मसाल्यातील बटाट्याचं कालवण तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. अतिशय चविष्ट आणि सुवासिक असलेले हे बटाट्याचे कालवण तुम्ही एकदा बनवून खा. तुम्ही ताटच नाही तर बोटंसुद्धा चाटून खा, इतके हे बटाट्याचे कालवण छान होते. हे खाल्ल्यानंतर तुम्ही मटण खायचे सुद्धा विसराल. ही भाजी अगदी मटण चिकन सारखी होते आणि खायला तर खूपच छान लागते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे बटाट्याचे काळ्या मसाल्यातील कालवण नक्कीच करून बघा. आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.